अब की बार 400 पारमध्ये ठाणेही असेल, रवींद्र फाटक. मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. ठाणे लोकसभा ही जागा शिवसेनेची आहे, ती आम्हाला मिळावी यासाठी आम्ही तशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. माझे नाव चर्चेत आहे हे मी टीव्हीच्या माध्यमातून बघतो आहे. मला अजून तरी मुख्यमंत्र्यांनी काही अधिकृत कळवलेलं नाही. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. जर मुख्यमंत्री आणि महायुतीच्या नेत्यांनी मला संधी दिली तर नक्कीच मी तयार आहे. वसंत डावखरे यांच्यासमोर जो विजय झाला यात devendra fadnavis आणि eknath shinde यांचे मोठे योगदान आहे. राजन विचारे माझे चांगले मित्र आहेत. मी माझ्या पक्षाचे काम करेल, ते त्यांच्या पक्षाचे काम करतील. विचारे यांना देखील शुभेच्छा. ठाणे लोकसभा शिवसेनेची जागा आहे म्हणून आम्ही ती मागतो आहे. अब की बार 400 पार, त्यात ठाणेही असेल.
नाही, सन्माननीय आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे इथे काम करतो आहे आणि करत असताना या लोकसभेची ठाण्याच्या सीट जी आहे ही शिवसेनेची सीट असल्यामुळे ही आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आणि नेते लोकांची मागणी की ही शिवसेनेकडे मिळावी. या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्यांना मागणी केलेली आहे आणि तो अंतिम निर्णय सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे देतील तो आम्हाला मान्य आहे. नाही, माझं नाव चर्चेत आहे, तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून मी बघतो आहे. तेव्हा मी टीव्हीच्या माध्यमातून बघत असताना मला वाटतं त्या माध्यमातून बघतो, तसं अजून मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. असं काही नाही, आम्ही आमचे काम कार्यक्रम दर दिवशी, जसं काल कल्याण डोंबिवलीमध्ये सन्माननीय श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम तिथे शासन आपल्या दारी असेल किंवा त्या शिवमंदिराचं भूमिपूजन असेल आम्ही केलं होतं. तसं ठाणे शहरामध्ये हा मराठा उद्योगांचा मेळावा हा 15 दिवसापूर्वी आयोजित केला होता, तो कार्यक्रम आहे. उद्या आपल्या नमो ह्याचा कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम आहे आरोग्य, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीने कार्यक्रम हे पहिल्यापासून लागलेले आहेत. इलेक्शन आम्ही बघून कार्यक्रम कुठले करतच नाही. इलेक्शनच्या आधी सर्वच कार्यक्रम सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब किंवा आम्ही सर्वच लोक या ठाणे शहरामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम करत आहेत, त्या माध्यमातून हे कार्यक्रम आहेत. जर सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि महायुतीचे नेते सर्वांनी संधी दिली तर नक्कीच. नाही बघा, जेव्हा हा विजय असतो त्याच्या पाठी आमच्या सर्व पदाधिकारी असतात, कार्यकर्ते असतात आणि सगळे नेते असतात. जो माझा सन्माननीय डावखरेसमोर विजय झाला त्याच्यामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि devendra fadnavis साहेबांचा मोठा हात आहे. त्यांच्यामुळे आणि तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा विजय झाला असं मी समजतो. राजन विचारे माझे मित्र आहेत. मित्रता असणार राजकारणात सामने सामने आहे, तर राजकारणात जेव्हा मी माझ्या पक्षाचं काम करणार ते माझ्या पक्षाचं करणार, ते त्यांच्या पक्षाचं काम करणार.
त्यांनी हसतमुखात तुम्हाला शुभेच्छा दिल्यात, माझे मित्र म्हणून त्यांनी देखील सांगितलंय.
त्यांना पण माझ्या शुभेच्छा आहेत. नाही, रोजगार मेळावा हा चालू कार्यक्रम 15 दिवसापासून घेतला होता आणि त्याच्या माध्यमातून आपण करतो. रोजगारांना प्राधान्य मिळावं मराठी माणसांना, त्या माध्यमातून हा कार्यक्रम त्या मंडळ मराठा महासंघाने घेतला होता, त्याचा मी निमित्त आहे.
नाही, जेव्हा बघा, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब जो निर्णय घेतील किंवा देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच आहे ना. असं आम्ही बोलतोच, आम्ही सर्वच पदाधिकारी बोलतो. पण आमचं की ही सीट शिवसेनेची आहे म्हणून शिवसेनाच्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की शिवसेनेकडे सीट राहिली पाहिजे. 100% 400 पारमध्ये ठाण्याची सीट असणारच.